जय महाराष्ट्र मंडळी. तर परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आमदारच्या सिटीतल्या ह्या 6व्या दिवसामध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. आणि जी गेम आहे cities skylines 2, ते ह्या 30 दिवसाच्या सिरीज आहे Aamdarchi City. परत एकदा सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण आज आमदाराला ॲक्च्युली खरं सांगायचं झालं ना, आमदाराला सुट्टी प्रॉपर लेवल, काही कसं 5 दिवस त्यांनी काम केलंय, तुम्ही तर बघितलं मागच्या 5 व्हिडिओमध्ये. तर आज तो मला जरा आराम करावा म्हणून तो आहे ना आज फक्त फेर फटका मारायला येणार आहे. आपण त्याने 5 दिवस त्यांनी काय केलं हे तो या सिटीमध्ये ना जाऊन जाऊन तो चेक करणार आहे. तर आता बघूया डायरेक्ट आपण सिटीमध्ये जाऊया आणि पुन्हा एकदा माझे सबस्क्रायबर, माझे व्ह्युअर्स आणि माझे शुभचिंतक यांना सगळ्यांना welcome करतो या आमदारची सिटीतल्या या 6व्या दिवशी. तर चला जाऊया आपण गेम. तर तुम्ही बघू शकता गेम ही आपण ओपन केलेली आहे. पण गेम ओपन झाली का एकदा चेक करा बरं मित्रांनो. गेम कॅप्चर हो झाली. आता तुम्हाला गेम दिसत असेल. तर आज दिवस 6वा आहे आणि 6व्या दिवशी आपल्याला फक्त माझा का, कारण 5 दिवस आपण केलेले भरपूर काम या सिटी. तर आपण हळूहळू करताय ना सिटीचं सांगायची कुठून कशी काय कशी सुरुवात केली होती आपण. म्हणजे या सिटीचा जो पट्टा आहे, हे जे गट नंबर तो आपल्या नावावर होता. डेव्हलपर कार्यालयाकडनं पत्र तसं आलं होतं. त्याच्यानंतर मग आपण ह्याचा ताबा घेऊन त्यावर आपण आहे ना सिटी डेव्हलप करायची ठरवली आणि त्या सिटीचं नाव ठेवलं आमदार, कारण ह्या सिटीचा बिनविरोध आमदार म्हणजे माझी निवड झाली. आणि स्टार्टिंगला हा फक्त जो हा बाहेरून आलेला जो होता हा फक्त मेन हायवे होता, त्याच्या व्यतिरिक्त इथं काही. त्यानंतर पुढं ह्या हायवेला इथून पहिला रोड आपण कनेक्ट केला, जो की आहे हा जो आहे सिटीमध्ये जाणार. हा पहिल्या दिवशी आपण हा सिटीमध्ये, पण पहिल्या दिवशी आपण काय केलं बरं? हो, पहिल्या दिवशी आपण पहिले लेआउट तयार केली. लेआउट नंतर आपण छोटी छोटी घरं तिथे आहे ना बांधली, लोक माणसं राहायला आली. जशी सिटी बांधायला लागलो तसं इलेक्ट्रिसिटी पाण्याची कमतरता लागली, कमतरता भासायला लागली. तर त्यांच्यासाठी आपण भरपूर काही विंड लाईन वगैरे, त्यानंतर आपण ते राहायला आले तसे ते आपल्याला त्यांना छोटी छोटी दुकानं वगैरे ती पहिल्यांदा आपण त्यांना प्रोव्हाइड केली. बाबा हा इथं आहे दुकानं म्हणून तिथं तुम्ही तुमचं तुमचं शॉपिंग वगैरे असेल किंवा तुमच्या गरजेच्या वस्तू ते तुम्ही तिथून घेऊ शकता. ते झाल्यानंतर परत इंडस्ट्री एरिया, कारण की त्यांना ते आले तर त्यांना कामाला हाताला काम नको का, त्यासाठी मग ते इथं इंडस्ट्री एरियाला इथं काम करण्यासाठी आपण त्यांच्यासाठी इंडस्ट्री एरिया बांधला. जसं इंडस्ट्री एरिया बांधला तसं इन्कम सोर्स वाढला सगळ्यांचा, सगळ्यांचा पेमेंट वगैरे जे काय असेल ते त्यांचं त्यांच्या पोट पाण्याची त्यांनी सोय केली. त्यानंतर ह्या इकडच्या साईडला नॉईज इश्यूमध्ये खूप नॉईज म्हणतात ना, ते आवाज खूप वाढला होता सिटीमध्ये, कारण की दुकानं सिटीमध्ये बांधली होती स्टार्टिंगला आपण. मग हीच दुकानं परत आपण सेपरेट केली, ती आपण इथं पाहू शकता. तो हे कमर्शियल एरिया, तर कमर्शियल एरिया आपण हा सेपरेट बांधला. त्यानंतर कमर्शियल एरिया बांधल्यानंतर सिटीमध्ये क्राईम जास्त व्हायला लागले म्हणून आपण इथं पोलीस स्टेशन बांधलं. पोलीस स्टेशन बांधल्यानंतर नंतर मेडिकलचे इश्यू, तर मेडिकलसाठी इथं आणि ह्या ठिकाणी एक मेडिकल आणि ह्या साईडला एक मेडिकल, म्हणजे ज्यांना जसं जवळ पडेल ते तसे ते यूज करतात, तसे 2 मेडिकल टाक. त्यानंतर जे आपल्या सिटीतले एक बुजुर्ग म्हणतात ना, एजेड लोक जी होती, तर त्यांचे जरा देवाने मिसकॉल मारला देवानी, आणि त्यांच्यामुळे ते इथं समाधी त्यांच्यासाठी इथं बनवलेली. तर अशा प्रकारे आपला दिवस 5 आपण कंप्लीट केलेला आहे. तर आमदार जो आहे तो आहे निवांत यावेळेस. आज त्यांनी घेतली ही रजा आमदाराच्या या सर्व्हिस. तर तो बघणार आहे कुठून कशी सुरुवात केली ती, कारण ही जी सिटी आहे ना, नाही ना म्हणता तुम्ही बघू शकता 3977 म्हणजे जवळपास 4000 पर्यंत तर ही सिटी इझिली गेलेली. असे काय आता सध्या मी गेम पॉज केली त्याच्यामुळे ठीक आहे, नाही तर ही जर अशीच पॉज गेली की लोक राहायला वगैरे बघा 77 81 असं 4000 पकडूनच झाला. आपला जो गोल होता तो 3000 होता 5व्या दिवशी, पण ते 4000 पर्यंत गेलेला आहे. तर आमदार बघता आमदारने ही जी सुरुवात केली होती ती पहिला रोड जो बांधला होता तो इथून बांधला होता. तर हे जो चौक आहे इथपर्यंत चौक होता, इथून पुढं त्याला चौक वाढत म्हणजे म्हणजे सिटी जी आहे ती डेव्हलप करायची होती. तर बघू शकता आता जी पहिली जी सिटी होती ती कशी आहे आणि आता जी सिटी ती बघा. म्हणजे ह्या साईडला एंट्री केल्या केल्या एक मस्तपैकी पार्क बांधला, ह्या साईडला गेल्या गेल्या एक पार्क, दोन साईडला दोन पार्क आहे. म्हणजे एंट्री केल्या केल्या असं वाटलं पाहिजे भारी, अरे आपण कोणत्या सिटीमध्ये आलो. त्या सिटीच्या शेजारी बघू शकता ह्या साईडला एक अग्निशमन म्हणजे आग विझवणारे, तर दोन हे बांधलेले आहेत. कारण की मागच्या 5व्या एपिसोडला तुम्ही पाहिला असेल तर आहे ना आपल्या सिटीमध्ये आग लागली होती. तो व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. आणि प्लस इथं पोलीस स्टेशन आहे आणि इथे एक छोटं मेडिकल आहे, स्मॉल मेडिकल, कारण की इथल्या सिटीतल्या लोकांना जवळ पडावं यामुळे. तर इथनं पहिला चौक होता, त्या चौकाचं नाव अजून तुम्ही सुचवलं नाही कोणी कमेंटमध्ये, तर नक्की सुचवा या चौकाचं नाव काय ठेवायचंय. सेम तसं पुढं पुढं जाता हा जो रस्ता आहे तो आपण नेला होता पूर्ण एंडला, तो म्हणजे इथं. आणि सेम धनुष्यबाणाचा जो विचार होता त्या हिशोबाने तिथून एक रस्ता आपण कनेक्ट केला, तो इथं कनेक्ट केला. आणि हे कनेक्ट करत असा पूर्णपणे एक आपण म्हणजे ग्रीड तयार केलं. आणि ते पण असं तसं नाही, डायरेक्ट भारीतलं ग्रीड, कारण त्याच्या एक आपल्या सिटीमधलं पॉप्युलेशन आहे ते बघूनच तुम्हाला समजलं जातं आपण कशा प्रकारचे ग्रीड बनवलं. त्यासोबत पहिल्यांदा स्टार्टिंगला पहिल्या दिवशी आपण आहे ना ही जी छोटी छोटी जे पहिले रहिवासी राहायला आले तर हे आले होते पहिले 8 घरं म्हणले होते आपण, ती ही 8 घरं ती इथं पहिल्या रहिवासी इथं आले होते. त्याच्यापेक्षा जास्त नंतर जसं सिटी डेव्हलप होत गेली नंतर नंतर मग रो हाऊस इथं आपल्याला बघू शकतो. तर हे जे रो हाऊस आहे तर प्रत्येकाने रो हाऊस रो हाऊस करत करत ह्या साईडला एक छोटी घरं रो हाऊस छोटी घरं रो हाऊस, हे तर बघा मस्त बंगला असा बांधलेला आहे. तर अशा प्रकारे सेकंड नंबरची जी लेन आहे तर त्या सेकंड लेन मध्ये सगळे रो हाऊस आहे. सेम अजून पुढे थर्ड लेनला गेला तर थर्ड लेनचं पण सगळीकडे रो हाऊस तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे फोर्थ लेन आहे, फोर्थ लेनला बघू तर सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, त्याच्यामध्ये जवळपास भरपूर लोक राहतील. तर अशा प्रकारे इमारती मोठ्या मोठ्या वाटलं तुम्हाला क्लोजला मी तुम्हाला दाखवतो. हे बघू इथे कधी छोटी इथं छोटी, म्हणजे प्रत्येक एक अपार्टमेंट आहे हे सगळे अपार्टमेंट बघा किती छान अपार्टमेंट. पण हे सगळं बांधता बांधता ह्यांना जे पहिल्या दिवशी जी गरज लागली होती ते इलेक्ट्रिसिटी. तर स्टार्टिंगलाची जी इलेक्ट्रिसिटी आहे ते आपण इथं पहिलं पवनचक्की टाकली होती, कारण सिटीमध्ये एका पवनचक्कीवर सगळं चाललं होतं. हां, त्यानंतर पवनचक्की टाकली आणि पवनचक्कीचं काम झाल्यानंतर ह्याला सुद्धा आपल्याला आहे ना पाणी लागत होतं, इलेक्ट्रिसिटी, काय घर बांधायचं बंगले म्हणलं पाणी तर लागणारच. तर ह्यासाठी आपण इथं पंपिंग स्टेशन टाकलंय, वॉटर पंपिंग स्टेशन. तर त्याला इलेक्ट्रिसिटी आपण पहिल्यांदा दिली, इलेक्ट्रिसिटी उभा केली. पण बाहेरनं पण आपल्याला इथनं इलेक्ट्रिसिटी भेटत होती, पण आपण अजून तरी बाहेरनं इलेक्ट्रिसिटी घेतलेली नाहीये. पण ती काहीतरी त्याला काहीतरी महिन्याला काहीतरी मंथली पेमेंट द्यावं लागतं, त्याच्यामुळे आपण काही ते केलेलं नाहीये. तर आपण स्वतःची इथं पवनचक्की ऍड केली, त्यामुळे ते इथून इलेक्ट्रिसिटी आणि वॉटर स्टेशन हे दोन्ही इथून घेतलं. आणि दुसरं जर जे पवनचक्की आहे तर ती ह्याच्यासाठी मागली, जेव्हा आपण आहे ना पूर्ण कमर्शियल एरिया आपण जेव्हा डेव्हलप केला त्यानंतर आहे ना त्याची नीड लागली आपल्याला, म्हणजे गरज लागली आपल्याला की दुसऱ्या पवन, तोपर्यंत आपण एका पवनचक्कीवर हे पण आणि एक इंडस्ट्री एरिया तर हा पण एक आपण केलेला आहे. आणि हो, आता मला कन्फर्म सांगा, आपला जो कॅमेऱ्याचा जो इश्यू होता, म्हणजे 2-4 व्हिडिओ तुम्ही जर बघितले असेल तर शक्यतो तिसरा नाही चौथा आणि पाचव्या जरा ह्याच्यामध्ये जरा जास्त कॅमेऱ्याचा आहे ना जो इश्यू होता ना तो खूपच होता, त्याबद्दल क्षमा असावी. पण आता तो आहे ना कॅमेऱ्याचा इश्यू पूर्णपणे मी एंड केलेला आहे. आता एकदम प्रॉपर आणि प्रॉपर तुम्हाला आहे ना गेम प्ले आणि कुठलंही लॅग तुम्हाला दिसणार नाही, कारण की इंटरनेटचा जरा इश्यू होता त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आला होता. ते होतं जरा काहीतरी आता माझा गेमिंग लॅपटॉप येतात त्याच्यामध्ये तो सॉफ्टवेअर आहे तर त्याचा इश्यू होता. कोणाला जर अडचण आली तर माझ्याशी कमेंटमध्ये कनेक्ट करू शकता, तर मी सजेशन देऊ शकतो बाबा कशामुळे ते इंटरनेट इश्यू होता. म्हणजे इश्यू असा होता की माझ्याकडे प्लॅन तर बेस्ट आहे इंटरनेटचा, पण इंटरनेटच्या प्लॅन सोबत पण आहे ना आपण जेव्हा गेम चालू करत होतो ना त्यावेळेस ऑटोमॅटिक आहे ना तो आहे ना परफॉर्मन्स म्हणजे इंटरनेट आहे ना ते डायरेक्ट बंद करत होतं, क्लोज होतं, ब्रेकडाऊन करत होतं, तर नेमकं समजत नव्हतं. ते हा एक सॉफ्टवेअर आहे, कोणाला अडचण आली तर मी सांगेलच त्याबद्दल काय इश्यू, तर नक्की कमेंट करा काय प्रॉब्लेम आला त्या सिटी स्कायलाईनच्या गेममध्ये. तर पहिला दिवस तर आपण नॉर्मली ग्रीड, त्यानंतर ही अशी छान अशी सिटी, बस एवढंच, जास्त काय बनवलं नव्हतं. पहिल्या दिवशी माहिती बी नव्हतं, नॉलेज नव्हतं, फक्त एवढंच केलं. आणि एक सेवेज पाईप आहे ना तो आपण इथं कुठंतरी आठवा ना मला आता, एक ह्या साईडला एक सेवेज पाईप वाटतं, हा हे बघा सिटीतला सेवेज पाईप आपण इथं सोडलेला आहे, म्हणजे घाण पाणी. पण पाणीच्या हिशोबाने बघितलं तर जसं काही भारी झालेलं आहे, कारण पाण्याचं आपण आहे ना अजून एक इथं एक अंडरग्राऊंड जे पाणी असतं त्याच्यासाठी इथं एक आपण आहे ना केलेले पंपिंग स्टेशन टाकलेले. तरी आपण पहिल्या दिवशी काम करून घेतलं सगळ्यांकडनं, तर काम झालं सगळ्यांचा म्हणतात ना एक तुमच्या लाईकवरनं ह्यांच्यावरनं समजलं की बाबा हा आपल्याला सपोर्ट भेटतो, त्यामुळे हे असे कामं होत गेली. हे करता करता आपला दुसरा दिवशी आपण केलं एक मस्तपैकी, कारण की आपल्याला आहे ना नीड होती ती सिटीमध्ये जे पहिल्या दिवशी जे लोक आलते ते जवळपास आलती 100चं शतक तर आपण पूर्ण केलं, का ते 250 समथिंग पहिल्या दिवस क्लोज होत होता, 250 लोक आपल्याकडे जमा झाले. पण 250 लोकांना ना कामं पाहिजे होते, एम्प्लॉय म्हणजे कामं करण्यासाठी, तर त्यांच्यासाठी आपण नाही तर इंडस्ट्री एरिया. आता हा इंडस्ट्री एरिया बनवताना आहे ना पहिलं त्याला रोड द्यावा लागला आपल्याला. हा जो रोड आहे तुम्हाला दिसत असेल तर हा रोड पहिला आपण त्यांना दिला आणि हा कनेक्ट केला हे ग्रीड बनवून, आणि इथं इंडस्ट्री एरिया डेव्हलप होत गेला. त्याच्यासोबत इंडस्ट्री एरिया जसा डेव्हलप होत गेला त्यांना इलेक्ट्रिसिटीचा आणि वॉटर सेम जशी सिटीसाठी गरज आली सेम इंडस्ट्री एरियासाठी पण गरज लागली. तर ह्यांच्यासाठी आहे ना आपण इथं वॉटर स्टेशन इथं आपण हे केलेलं म्हणजे चालू केलेलं वॉटर स्टेशन इथं जवळ त्यांच्या सिटीपासून, म्हणजे ज्यांना पाणी लागलं तर ते डायरेक्ट इथून घे. आणि सेम इलेक्ट्रिसिटी जसं त्या साईडला दोन आपण आहे ना विंड पॉवर टाकलेले आहेत म्हणजे पवनचक्की, आणि सेम इथं पण आपण दोन पवनचक्की टाकलेले जे 6-6 वॅटचे आहेत. त्यामुळं अख्ख्या पूर्ण सिटीला हे 4 पवनचक्की पूर्णपणे पुरून उरतात. त्यांना कशाची गरज नाही आता इलेक्ट्रिसिटीची आणि वॉटर सिटी, कारण त्यांची त्यांची तिकडची वॉटर सिटी वेगळी, ही वॉटर सिटी वेगळी, त्यामुळे बेस्ट आहे. तर दुसऱ्या दिवशी तर आपण फक्त बघितलं तर हे इलेक्ट्रिसिटी म्हणजे इलेक्ट्रिसिटीच म्हणतोय, हे जे आहे जे आपण व्हिडिओ बघितलाच असेल, नसेल बघितलं तर पुन्हा एकदा बघा, भारी व्हिडिओ झाले. तर हे इंडस्ट्री एरिया आपण इथं डेव्हलप केला, बघू शकता तुम्ही रोड रस्ते, ह्याच्यामध्ये मोठे मोठे ट्रक येतात. एवढंच नाही, आमचे जे युट्यूबर आहेत ना माझे मित्र किंग गेमर्स आणि गॉड मल्टिवर्स, तर हे आम्ही इथं युरो ट्रक सुद्धा खेळतो. तुम्हाला दाखवला बघितलं असेल तर तुम्हाला समजेल. काही आम्ही तिघांच्या गाड्या इथनं निघाल्या होत्या, ह्या या पट्ट्यात ह्या या ह्या रस्त्यातून आहे ना तिघांनी गाड्या काढल्या आणि युरो ट्रक बसलो होतो खेळत. इथून मग तिथनं टर्न घेतला, मग इथनं परत इकडे टर्न घेतला आणि ह्या सिटीतनं असं पडत पडत आम्ही बाहेर गेलो. तर असं करत करत आहे ना दुसरा दिवस पण आहे ना, दुसरा दिवस जसा झाला म्हणलं काहीतरी जरा भारीपैकी करावं. तर दुसरा दिवस होता होता इकडं आलो आपण सिटीमध्ये, म्हणलं जरा काहीतरी अजून काहीतरी बेस्ट असं डेव्हलप करावं. तर ॲम्ब्युलन्सची रिक्वायरमेंट मला तिसऱ्या दिवशी भेटली. तर ॲम्ब्युलन्सची गरज होती म्हणून आपल्याला ऑब्व्हियसली आपल्याला इथं कुठंतरी मेडिकल वगैरे टाकावं लागत होतं. मग हे जे मेडिकल आहे तुम्हाला बघितलं असेल तर हे मेडिकल मोठं ते आपण इथं म्हणजे सिटीच्या एकदम जवळ ह्या साईड लेफ्ट, सिटीच्या लेफ्ट साईडला, बरोबर सॉरी राईट साईडला आपण ह्या साईडला आहे ना मेडिकल क्लिनिक टाकलेले, जेणेकरून आहे ना दोघा तिघांचा इश्यू होता. बघा ही ॲम्ब्युलन्स आता ही नक्की कुणाला तरी घ्यायला चाललेली. हा, तर अशा प्रकारे आहे ना ती आपली ही जे मेडिकल आहे तर हे मेडिकल खूप कामाचं आहे. म्हणजे मोजून 4 काहीतरी ॲम्ब्युलन्स आहे. आता बघितलं तर लोक इथं आहे ना येतात, पण त्यांचं काही जर काही इश्यू असेल किंवा त्यांचं काही दुखत असेल, काय त्रास असेल ते इथे येऊन त्यांची त्यांची ट्रीटमेंट ते घेतात. हे झाल्यानंतर मग नंतर प्रॉब्लेम आला तो इथे, कारण की इथे आहे ना त्यावेळेस आहे ना थर्ड लेनमध्ये जो तुम्ही बघू शकता हा थर्ड लेन, हे झाला फर्स्ट लेन. सिटीमध्ये जशी एंट्री केलं आहे ना first lane, second lane, third lane. Third लेनमध्ये आपण आहे ना पहिले ह्या साईडला आणि ह्या साईडला कमर्शियल एरिया होता, त्यांच्यामुळे ना नॉईज पॉल्युशन आहे ना खूप होत होतं, त्याच्यामुळे इथले ना पब्लिक आहे ना रिग्रेट करत होते, जरा रिग्रेट करत होते. मग त्यांच्यासाठी काय करायचं काय करायचं म्हणून आहे ना त्यांच्यासाठी आपण उभा केलं ह्या साईडला मस्त एकदम भलं मोठं मॉल वगैरे म्हणतात ना त्या टाईपमध्ये एकदम परफेक्टली असं कमर्शियल एरिया. त्याच्यामुळे ना त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे ग्रीड आहेत, हे ग्रीड टाकावं लागले प्रॉपर असे. आणि ना एक हे बघा प्रत्येक ठिकाणी छोटी छोटी दुकानं वगैरे वगैरे वगैरे. तर अशा प्रकारे ना, आणि एवढंच नाही प्रत्येकाला पार्किंगची सोय सुद्धा. तर असं करत करत आपण इथे ना ग्रीड उभा केलं मोठ्यापैकी आणि तिथं आपण कमर्शियल एरिया म्हणजे एक बाजारपेठ आहे ना तो एक सेपरेट केली. हे केल्यानंतर त्याला आपण रस्ते कनेक्ट केले. पहिले दोनच रस्ते होते याला कनेक्ट केलेले, पण नंतर आहे ना ह्या साईडला आणि ह्या साईडला मोकार ट्रॅफिक. मग करायचं काय, प्रॉब्लेम तर हा होता, म्हणलं मोकार ट्रॅफिक व्हायला लागलं. त्यामुळे ना आपण आहे ना हा जो दोन रस्ते मध्ये, कारण की ह्या इकडे येणार रस्ते आणि इकडे येणारे रस्ते ते इथंच चॉकअप होत होते, म्हणून हे दोन रस्ते आपण ऍड केले. आणि प्लस ह्या इकडनं पण येणारी लोक होती ती सगळी इथं ट्रॅफिक जाम होत होती. तर ह्यांच्यासाठी पण आहे ना एक सेपरेट असा आहे ना चौक आपण इथे एक हे मस्त चौक झालेला आहे. ह्यालाच आपण आहे ना इन फ्युचर मध्ये ह्याला बाहेर काढणार आहे, ते बाहेरच्या सिटीमध्ये आपण घेऊन जाणार आहे. ते ह्या साईड माझा विचार चालला इकडची आपल्याला सिटी आहे ना ती घ्यायची आहे, कारण की आपल्याला परत पुढे जाऊन भरपूर काही गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी ते आपण करणार आहे. हे केल्यानंतर दिवस तिसरा आपला पूर्णपणे कमर्शियल एरिया करण्यात गेला, कारण की ना जो इथला कमर्शियल एरिया पूर्णपणे काढायला लागला, अतिक्रमण हटवावं लागलं, ते आपण इकडे शिफ्ट करायला सांगितलं त्यांना. जे ऐकत नव्हते त्यांना बरोबर ऐकावंच लागलं, काही पर्याय नव्हता, कारण तिथं घरासाठी जागा होती, ते घरच बेस्ट दिसतात. मग अशा प्रकारे तिसरा दिवस इथे टाकला. नंतर मग झाला दिवस चौथा. मग चौथ्या दिवशी मग विचार केला की पब्लिक तर आपलं गेले 2500 पर्यंत, त्यांच्या इथले लहान मुलं वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला तर शाळा तर बांधावं लागेल, कारण विदाऊट म्हणजे एज्युकेशन तर इम्पॉर्टंटच आहे ना, किती केलं तरी एज्युकेशन शिवाय तर माणूस पुढे जात नाही, तर एज्युकेशन तर इम्पॉर्टंट आहे. तर ह्यासाठी आपण आहे ना खास त्यांच्यासाठी आपण आहे ना ह्या साईडला शाळा बांध विचार करत होतो दुसरीकडे कुठं बांधायची का, पण कसं मला वाटलं हे बेस्ट आहे सध्याला, ते हे ग्राउंड आहे ते त्यांच्या खेळायसाठी बेस्ट आहे. आपण अजून पार्क पण आपल्याला डेव्हलप करायचे आहेत, पण अजून सध्या तरी नाही. तर ही शाळा आपण पहिल्यांदा ही डेव्हलप केली. इथं डेव्हलप केल्यानंतर त्यांना रस्ता तर द्यायचा होता, मग त्यांच्यासाठी आहे ना रस्ता हा लॉंग कट होत होता, जो सिटीच्या इकडनं फिरून वगैरे असं येण्यापेक्षा आहे ना, आणि कमर्शियल एरिया, कमर्शियल म्हणतो इंडस्ट्री एरियाला जॉईन करण्यापेक्षा त्याला म्हणलं आपण एक सेपरेट सिटीतनं डायरेक्ट रस्ता द्यायचा. तर ह्यासाठी आपण आहे ना डायरेक्ट इथनं उड्डाण पूल म्हणजे हायवे फ्लायवे इथून केलेला आहे. तर हा फ्लायवे जो जातो तो डायरेक्ट जातो तो आपल्या सिटीमध्ये, जो की हा फ्लायवे मेन जो रस्ता आहे आपला, म्हणजे जो बाहेर च्या साईडला कनेक्ट होतो त्या रस्त्याच्या वरून हा फ्लायवे बनवून ते डायरेक्ट कनेक्ट केला आपल्या सिटीतल्या लोकांसाठी. तर हे आपण आहे ना तिसऱ्या दिवशी हे काम केलं, तिसऱ्या नाही चौथ्या दिवशी, कारण पहिल्या दिवशी सिटीत नॉर्मली बिल्ड केली, दुसऱ्या दिवशी आपण इंडस्ट्री एरिया टाकला, तिसऱ्या दिवशी कमर्शियल एरिया डेव्हलप केला, चौथ्या दिवशी आपण बघितलं तर हे स्कूलचं काम केलं. आणि जे पाचवा दिवस आहे तर पाचव्या दिवशी प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो, खरं सांगतो, हे बॅक साईड दिसते का, बॅक साईड जी नवीन बांधली, कारण हे तिसऱ्या दिवशी नव्हतं, नाही तिसऱ्या दिवशी तर नव्हतं, आणि चौथ्या दिवशी फक्त काय आयडिया पण नव्हती, पण चौथ्या दिवशी नाही पण पाचव्या दिवशी आपण आहे ना हे ग्रीड बनवलं. आणि हे ग्रीड बनवल्यानंतर ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल तर ह्या साईडला लागली आग, सिटीमध्ये सुरू झाली लागली आग. पहिल्यांदा मी आता ह्याच्यात पण आहे ना भरपूर व्हिडिओ जर बघितले तर बॅक साईडला कुठं इकडं तिकडं आग लागत होते, प्रॉब्लेम काहीच नव्हता. पण त्या दिवशी बघा ही अशी जशी आग लागली सेम इथं आग लागली. आणि आपल्याकडं फक्त एकच हे जे फायर ब्रिगेडवाले आहेत का हे एकच होतं फक्त, हे बारकावाले, आणि तिथं एकच फक्त अँब्युलन्स होती, त्या अँब्युलन्सकडनं आहे ना ते होतच नव्हतं त्यांच्याकडनं काम. म्हणून इमिजिएटली आपलं आहे ना लगेच विचार न करता सिटीसाठी आपण दुसऱ्या एक मोठं ऑफिस आहे ना फायर ब्रिगेडचं, सिटी फायर काय सिटी फायर हाऊस हे यामध्ये इथं सिटीमध्ये ऍड केलं. त्याच्यामुळे जवळपास 5 ते 6 गाड्या डायरेक्ट आहे ना आग विझवायला इथं गेल्या. या ठिकाणी लय मोठी आग लागली होती, तर ती कशी बशी आग विझवली. तुम्ही आहे ना नक्की आहे ना तो व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ आहे 5व्या एपिसोड आहे, त्यामध्ये तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही इथं हे केलं, फायर हाऊसची आग वगैरे विझवली. मग नंतर म्हणलं हे ग्रीड केलं, ग्रीड सोबत इथं आपण छोटे छोटे जे घरं आहेत ती छोटी छोटी घरं इथं आपण म्हणजे लोक राहायला आली, ही लोकांची घरं आहे. अजून इथं काय काय ठिकाणी जागा आहे त्या तिथं चाललं विचार पार्क वगैरे करायचा. आणि सेम बॅक साईडला बघितलं तर ह्या साईडला पण आहे ना रो हाऊस टाईप घर आहे. सेम इथं आपल्याला अजून एक घर टाकायची, त्यानंतर एक चौथ्या लेनमध्ये पण घर टाकायची. म्हणजे ॲज it is हे जे आहे ते सगळे ॲज it is इकडं कॉपी पेस्ट होणार, जसं की इथे तुम्ही बघू शकता ह्या साईड. आणि सेम हे माझ्या इंडस्ट्री एरिया इथं बेस्ट होईल, तो ॲज it is राहील. पण जर नीड लागली तर आपण इथं इंडस्ट्री एरिया टाकू शकतो, प्रॉब्लेम नाही. नाहीतर जर अजून काय इथं एक वेगळं सेपरेट सिटीसाठी काय बनवायचं असेल मोठ्या बिल्डिंग वगैरे तर ते पण आपण टाकू शकतो. पण ते इन फ्युचर आता बघू काय इंजिनियर आमदाराचं डोकं कसं चालतं त्याच्यावर डिपेंड. पण आपण सध्या तर बघितलं तर हे आपण प्रॉफिट मधून नाही रे, 58,000 रुपये मायनस मध्ये बघावं लागेल, कारण आपण आहे ना काम तसं जास्त चालू केलेलं आहे, कारण शाळा वगैरे टाकलेलं आहे. आणि ते टाकता टाकता आपण आहे ना इथं मोठी सिटी अजून बिल्ड करता करता आपण एंट्रीला हे जे पार्क आहेत तर हे दोन्ही साईडला 2 पार्क आपण ऍड केले. अरे बेस्ट पार्क. प्लस इथे एक अलीकडचे जे हे सिटीतले लोक आहेत जे स्टार्टिंगला आले होते त्यांच्यासाठी आहे ना इथलं जे मेडिकल आहे ना ह्या साईडला ते लांब पडत, मग त्यांच्यासाठी आहे ना इथं आपण जवळपास इथं एक मस्तपैकी असं छोटं मेडिकल आपण इथं ऍड केलेलं. आणि पोलीस स्टेशन तर क्राईम नंतर वाढायला लागले होते, जास्त सिटी वाढल्यामुळे पब्लिक वाढल्यामुळे क्राईम पण वाढले होते. तर बघू शकता आता सध्याला आहे ना 4 जण पकडले गेलेले आहेत ज्यांनी क्राईम केलेले होते सिटीमध्ये. तर अशा प्रकारे पोलीस स्टेशन पण त्यांचं वर्क खूप बेस्ट आहे, त्यांच्या अंडरमध्ये ही अख्खी सिटी जाते. आणि त्या करता करता आपल्याला आहे ना तुम्ही बघू शकता जसे आपण आहे ना शाळेची ओपनिंग केली, जसं उद्घाटन केलं, हे बघा जसं उद्घाटन केलं तुम्ही बघू शकता स्टुडंट 400 स्टुडंट इथं शिकतात. म्हणून आपल्याला परत एकदा सेकंड टाइम आपल्याला स्मॉल स्कूल म्हणजे शाळा ते आपल्याला परत इथं उभा करायला लागली. त्याच्यामुळे ना ह्या छोट्याशा शाळेमध्ये पण 54 जण म्हणजे ते 454 जण आहे ना शिकतात सध्याला लोक, म्हणजे लहान लहान मुलं. तर हे 2 छोट्या शाळा केलेल्या आहेत पहिली ते चौथीसाठी. त्यानंतर आपण आहे ना 5वी ते 10वीची ही तर शाळा आहे, तर ते 163 मोठी मुलं आहेत जे मिड लेवलची, तर ती इथं काम करतात. हे काम नाही रे, शिकतात, बालकामगार अलाउड नाही इथं. तर असं करत करत आहे ना 5 दिवस कसे गेले काय गेले, खरंच बेस्ट आहे. पहिली सिटीमध्ये काहीच नव्हतं ना, आता तुम्ही बघू शकता प्रॉपर अशी सिटी आहे ती मस्त झाली. आणि हे करता करता आहे ना आपल्याला अजून खूप काही करायचं आहे, कारण की आलोयच तर आमदार कसे, आमदाराचा हात आहे तर तो म्हणते काम करावं, तर आलोय तर काम करून घ्यावं. तर मला असं वाटतंय ना ह्या साईडला आपण आहे ना घरं टाकून द्यावी, म्हणजे कसे पूर्णपणे प्रॉपर असं शो म्हणजे आपल्या सिटीला भारीपैकी एक भारी वाटेल, जरा रूप येईल सिटीला भारी. अजून कारण ही साईड दिसते, ही साईड अशी दिसते, त्यापेक्षा मग हे जरा इथे आपण एक काम करू, इथं आपण जे हाऊस आहेत ते आपण टाकून देऊ. आता हे या साईडला जे हाऊस आहेत कुठले कुठले हाऊस आहे ह्यामध्ये बघू शकता, तर हे जे आहे कुठलेच बरं, हे लो डेन्सिटी आहे, ओके वॉटर ओके, तर आपण हे जे आहे ना ते इथं आपण टाकून देऊ, हे करून ह्यांचं बांधकाम आहे ना आपण चालू करू. आणि तर मला तर हेच वाटतंय, तर हे जरा पट्टा जरा एक पाण्यामुळे ना जरा प्रॉब्लेम झाला, नाहीतर आहे ना हा पट्टा आपल्याला बाहेरनं घेता आला, काय म्हणता बरोबर ना. आणि हे रोज रस्ता पण जरा काहीतरी चुकल्यासारखंच वाटतं का जरा लई बाहेर, कारण की हा गॅप जरा जास्त आहे, कारण की काय आहे इथं जरा हे अँगल आणि हा अँगल भरपूर चुकलेला आहे. पण आपण थोडं जरा ह्याच्यामध्ये ना एक काम करू शकतो, करायचं का काय म्हणताय, एक थोडं म्हणतात ना एक भारीपैकी अजून पण थोडं जरा आतून काय वाटतं तुम्हाला करायचं का कसं? हा रोड इथं जर जॉईन केला पण कसं डबल काम होतं सिटीमध्ये, आपण गेम पॉज आहे त्यामुळे टेन्शन नाही. आणि हा जो रोड आहे हा रोड नाही, हा आउटसाइड रोड आहे आणि तो पण हा तर हा पण 4 लेंथ असेल कदाचित. हो आपण हे करू शकतो ना. थांबा थांबा थांबा, एक मला आयडिया आलेली. मी आपण आहे ना जरा भारीपैकी जरा एक थोडं जरा क्लिनिंगचं काम करू आपण. तर मी काय म्हणतोय, तर या पद्धतीने ना आपण आहे ना ही जी सिटी आहे तुम्ही बघू शकता, जरा माऊस तर इकडे बघा घेतलं. आता आमदार काय आपला कष्टाळू माणूस आहे, विमान कुठं तर वाजायला लागलं. आमदार हा कसा कष्टाळू माणूस, त्यांनी आज मस्त सुट्टी घेतलेली आहे, पण तो मला आपली सिटी आहे ना जरा भारी दिसायला पाहिजे म्हणून त्यांनी ना इथं पण त्यांची कामं आहे ती त्यांनी चालू केलेली आहे. इथं पण आता सिटी डेव्हलप व्हायला लागलेली आहे. आणि त्यांनी आजचा 6वा दिवस हा सुद्धा त्यांनी वेस्ट केलेला नाहीये. त्यांनी अख्खं सिटी हिंडली, त्यांनी सांगितलं जनतेला बाबा आपण सुरुवात कुठून केली होती आणि आपण कोणत्या लेवलपर्यंत पोहोचलोय. 4000 माणसं सध्याला इथं या सिटीमध्ये राहतात, अजून ती वाढत वाढत खूप वाढत सुद्धा जातील. तर त्यासाठी त्यांनी त्यांच्यासाठी आहे ना हे असे मोठे मोठे मत इमारती म्हणजे असे डेव्हलप केलेले. तर ही अशी सिटी जी आहे ते असे प्रॉपर त्यांचं बांधकाम आपण थोडं जरा फास्ट फॉरवर्ड करायचं का, म्हणजे कसं म्हणजे प्रॉपर फॉरवर्ड सॉरी प्रॉपर जर आहे ना हे त्यांचे बांधकाम झालं तर एकदम बेस्ट होऊन जाईल. बघू शकता. आता एक काम करू अजून बेस्ट, हे बघा ना कशी कशी एकदम बघू आता 4024 4027 सिटीमध्ये लोक राहायला येतात. आणि हे घरं घरं हे बघा रो हाऊस घरं चालू झाले. आणि बॅक साईडला जे मोठ्या बिल्डिंग आहे ना त्यांचे पण चालू झाले, जे सोसायटी आपण म्हणतो तर ते पण इथं बांधकाम त्यांचं चालू झालं. तर माझी ही कमी स्पीड आहे, आपण थोडी वाढवावी. हे बघा मी भाव आणि माझ्या सबस्क्रायबर मंडळी, ती स्पीडने गाडी गेली रे ही व्हाईट कलरची पोलिसाची. अरे बाबा जबरदस्त फिरती निसती. हे बघा सोसायट्या चालू झाल्यात, सोसायट्या एकदम प्रॉपर सोसायटी आणि कामं. मी काय बोललो, दिवस 6वा आमदारचा दिवस असून गाड्या बघा, ट्रॅफिक बघा आहे का कुठं काही इश्यू वगैरे. सध्याला कसं इथं जरा आहे ना पब्लिक कमी असल्यामुळे ना त्यांनी आपण बांधलं मोठं मॉल वगैरे खूप खूप मोठे बांधले, पण प्रॉब्लेम आहे की ना लोकच नाही, कस्टमर नाही, त्याच्यामुळे हे कंपन्या लॉसमध्ये चाललेल्या आहेत. तर ह्यांच्यासाठी बघू शकता इथं आपण केलेलं म्हणजे सिटी डेव्हलप केलेली आहे, ते हळूहळू डेव्हलप होईल होईल मस्त होईल. तुम्ही बघू शकता आज भरपूर ठिकाणी ना सिटी मस्त डेव्हलप होत चाललेली आहे. सुपर कार पण आहे रे आपली सिटी. माझ्या अंदाजे इथं अजून सिटी का डेव्हलप होत नाहीये? अरे टाकाय करा करा सिटी डेव्हलप करा, भारी वाटले पाहिजे. हे खूप जुनं बांधकाम आहे भाऊ, त्याच्यामुळे हे जरा खड्ड्यात घेतलेलं आहे, कारण पाणी तर ह्याच्यात साचणार आहे इन फ्युचर या सोसायटीमध्ये. पहिली सोसायटी होती ना, तर बांधकाम करत करत रो हाऊस इथं चाललेलेच आहेत. हे काय आहे? थांबा 2 मिनिटं. ए आपल्या सिटीमध्ये काय विषय हा?
जंगली प्राणी आणि रस्त्यावर हसवल हसवला. हे अरे कुठं जाऊ घे. सॉरी तुमचं जरा मी आहे ना तुमच्यासाठी आहे ना आपण आहे ना मस्तपैकी एक बगीचा देतो भावांनो तुम्हाला, टेन्शन ना घेऊ. तुम्ही माझ्या पाणी प्यायला चाललात का असं वाटतंय, तुम्ही मग ना पाणी प्यायला चाललेले आहेत. पण सिटीमध्ये येऊ नका, गाड्या वाहत्यात. एक काम करू, हे जे तुमचा पट्टा आहे ना हा तुम्हालाच देऊन टाकतो, नाही घेत आम्ही, ठीक आहे. एक म्हणतात ना एक प्राण्यांसाठी आहे ना आपण इथं बनू बेश, मला असं वाटतंय. हे बघा असं वाटतं की आहे ना जमीन तिकडे तिकडे चालली आणि हे इकडे इकडे येते, पण ऍक्च्युली मध्ये तुरु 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 झुम नाही होत. ए कुठं चालले? सिटीकडनं काय येऊ रे पोरांनो, सिटीकडनं का? म्हणजे इथे आहे ना जंगली प्राणी सुद्धा पण राहतात. आणि इथं काय झालेलं आहे, अरे बापरे, फायर हाऊस मधला एक व्यक्ती आहे ना आपला जो देवाने मिस कॉल दिलेला आहे. ठीक आहे, बाय बाय, सॉरी, जातो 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 बाबांनो. तर बघू शकता ही सिटी जी काहीच नव्हता तो या सिटीमध्ये, आणि ही सिटी नाही नाही म्हणता आज दिवस सहाव्यापर्यंत आहे ना आपल्याला खरं तर सहावा दिवस हा फक्त आहे ना मागच्या 5 दिवसाचा recap करायचा होता. म्हणजे मागच्या 5 दिवस आहे ना आमदारांनी काय काय केलं हा आमदार स्वतः सिटीमध्ये फिरून तो बघणार होता. पण आमदाराच्या कामाची इच्छा झाली, त्याची सिटी वाटलं चला आपण अजून काहीतरी करावं म्हणून त्यांनी काम घेतलेलं आहे. कारण की आता आपण इथंच आपण थांबूयात आणि आपला दिवस सहावा आपण इथं स्टॉप करूया. आणि दिवस सहावा संपता संपता 5000ची आहे ना संख्या ही होणार आहे आणि आपल्या सिटीमध्ये 5000 लोक राहायला आलेले आहेत. त्यामुळं जो आता 7वा एपिसोड होईल, या 7व्या एपिसोडमध्ये आहे ना शक्यतो मला वाटतंय ना आपण आहे ना म्हणजे आपले बस स्टेशन वगैरे आणि त्यांना रोड असाइन करून द्यायचे, म्हणजे प्रत्येक गावाला म्हणतो ना आपण कनेक्ट करून करून आहे ना ती सिटी डेव्हलप होत होत आपल्याला आहे ना बस स्टेशन डेव्हलप करायचं आहे, रेल्वे हाय खूप काही गोष्टी ते करू आपण. तर नक्की बघा, मागचे 5 व्हिडिओ पडलेले आहेत, तर हा 6वा येऊन जाईल, नंतर 7वा येईल, 8वा येईल, असे 30 दिवसांची सिरीज आहे. तर चला येतो, बाय बाय. तुम्ही पण मजेत राहा, हॅप्पी राहा. चला बाय बाय, भेटूया.